अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. 9 ऑगस्ट दिवशी आहे नागपंचमी. तर 9 ऑगस्ट दिवशी नागपंचमी ही साजरी करूया. तर या दिवशी उपवास कसा करावा किंवा उपवासा दिवशी काय खाऊ नये, कोणत्या चुका करू नये, तर नागपंचमी का साजरी केली जाते हे आज आपण पाहणार आहोत. आस्तिक मुनींनी नागाची रक्षा केली म्हणून नागपंचमी साजरी केली जाते असे म्हणतात. आपण पाहिलंच आहे, कुणाच्या घरापाशी तुम्हाला लिहिलेलं असेल की आस्तिक मुनीची शपथ. कारण का तर आस्तिक मुनींनी नागाची रक्षा केली, त्यामुळे असं म्हणतात की नागदेवता त्यांना घाबरतात म्हणून हे मंत्र लिहिण्याची प्रथा आहे. तर आज आपण पाहूया नागपंचमी दिवशी उपवास करावा, काय खावे काय खाऊ नये. तर आज आपण नागपंचमी कशी साजरी करायची ते पाहूया. तर नाग प्राण्याबद्दल आपल्याला हा आदर व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर तुम्ही आपण विज्ञानामध्ये असं ऐकलंच असेल की सापाला किंवा नागाला शेतकऱ्याचा मित्र पण म्हटलं जातं, त्यामुळेच म्हटलं जातं असं तर मला वाटतं. तर नागाची पूजा करण्याची प्रथा ही कित्येक दिवसापासून आहे. तर या दिवशी नागपंचमी दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र, अलंकार हे परिधान करून वारुळाला जाऊन नागदेवतेची पूजा करतात. आपण पाहिलंच असेल की वारुळाला जातात, वारुळामध्ये दूध ओततात, नंतर लह्या आणि ते फळे पण करतात वडाची, ते पण वारुळाला टाकले जाते. तर हे झालं खेड्याकडे, पण आपण आता शहरात राहतो. तर शहरात राहिल्यावर आपल्याला पूजा कशी करायची? तर शहरात राहिल्यावर एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर आपल्याला लाल कपडा ठेवायचा आहे. लाल कपड्यावर आपल्याला तांदूळ ठेवून तांदळाला हळदी कुंकू अर्पण करून त्याच्यावर दिवा लावायचा आहे. नंतर आपल्याकडे नागदेवाचा फोटो किंवा चित्र असेल तरीही चालेल, नसेल तर काय करायचं, एक नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्लं काढायची आणि तो फोटो चिटकून घ्यायचा आहे आणि त्यांची पूजा करायची. मग नागदेवतेला आपण दूध, ज्वारीच्या लह्या, आगाडा, दुर्वा वाहून त्यांची पूजा करायची. तर आगाडा आणि दुर्वा या वनस्पतीला या सणात खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या फुलवाल्याकडून ह्या वस्तू आणून नागपंचमी दिवशी नैवेद्याचं म्हणाल तर प्रत्येक भागात प्रत्येक पद्धत ही वेगळी वेगळी असते. तर आम्ही मराठवाड्यातलं आहेत, तर आमच्या भागात म्हणजे पुरणपोळीला खूप महत्त्व आहे. आम्ही नागपंचमी दिवशी वारुळाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो, मग उपवास सोडतो. तर काही भागात हे पुरणाचे दिंडे किंवा काही वेगवेगळे गोड पदार्थ घेण्याचीही पद्धत आहे. तर तुमच्या भागानुसार तुम्ही कोणता पदार्थ करायचा ते तुम्ही ठरवू शकता. तर आपण आपल्या भावाला चिरंतर आयुष्य, ऐश्वर लाभो, त्यांची कुठल्याही संकटातून म्हणजे मुक्त व्हावे अशी आपण त्या नागदेवतेकडे आपल्याला प्रार्थना करायची की माझ्या भावाला सुख, समृद्धी, ऐश्वर, आयुष्य सर्व लाभो, ही प्रार्थना आपल्याला नागदेवतेला करायची. त्यामुळं हा उपवास धरला जातो असे म्हणतात. नागपंचमीच्या अगोदर हा उपवास धरायचा आहे आपल्याला. उपवास धरल्यानंतर काय करायचं, वारुळाला जायचं आहे. वारुळा गेल्यानंतर आपल्याला ते पांढरा धागा घ्यायचा आहे. पांढऱ्या धाग्याला हळदी कुंकू लावून तो आपल्याला पिवळा करायचा आहे आणि पिवळा केल्यानंतर पहिला धागा हे आपल्याला वारुळाला बांधायचा आहे. वारुळाला बांधल्यानंतर राहिलेले धागे हे घरी आणून आपल्या घरात जेवढे काही सदस्य असतील त्यांच्या हातात बांधायचं. मग नंतर स्त्रियांच्याही गळ्यात बांधण्याची प्रथा आहे. तर आपण आता शहरात राहतो, तर शहरात काय करायचं, आपण जे आता चौरंगण ते मांडणी केली त्याच्यानंतर पिवळा धागा हा आपल्याला नागदेवतेला बांधायचा आहे आणि बाकीचे धागे हे आपण आपल्या घरातील सदस्यांना किंवा आपल्या मुलांना मुलीला हे तुम्ही बांधून घ्या. तर तुम्हाला तुमच्या भागानुसार, मी अगोदरच म्हणलं, भाग म्हणलं की परंपरा पद्धत हे बदलते, त्यानुसार तुम्ही हे धागे बांधून घ्या. तर उपवास कसा करायचा किंवा कसा सोडायचा किंवा या मागची कथा काय आहे, तर उपवास का धरायचा, तर ह्या मागे कथा काय आहे, तर असं म्हणतात की सत्येश्वरी ही एक स्त्री होती, तिला सत्येश्वर नावाचा भाऊ होता. त्याचा भावाचा नागपंचमीच्या दिवशी अगोदरच म्हणजे भावाचा आपण उपवास धरतो त्या दिवशी त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्यामुळे ती खूप दुःखी झाली. तिने सर्व अन्न पाण्याचा त्याग केला आणि तिला काय झालं, नंतर नागाच्या रूपात तिचा भाऊ दिसला. त्या दिवसापासून तिने नागाचे व्रत केले, त्यामुळे नागदेवता प्रसन्न झाले आणि तिला तिचा भाऊ म्हणजे वापस केला असं म्हणतात. आणि त्या दिवसापासून नागदेवतेनं असा आशीर्वाद दिला की जी कोणी स्त्री माझी पूजा करेल तिच्या घराचे आणि तिच्या भावाचे रक्षण मी स्वतः करेल, असा आशीर्वाद त्या नागदेवतेने दिला. दिवसापासून भावाचा उपवास पकडण्याची प्रथा आहे असं म्हणतात. तर 8 ऑगस्ट दिवशी आपल्याला भावाचा उपवास करायचा आहे आणि 9 ऑगस्ट दिवशी आपल्याला भावाचा उपवास सोडायचा आहे. म्हणजे वारुळाला किंवा आपल्या घरातल्या नागदेवतेला आपल्याला गोड नैवेद्य अर्पण करून आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर उपवास सोडून झालातला, तर आता आपण जे उपवास करत नाहीत, आपण आता भावाचा उपवास आहे म्हणून घरातील स्त्रिया उपवास करतील, पण पुरुषाचं काय, त्यांनी तर सात्विक आहार घ्यायचा आहे. आणि सात्विक आहार घेताना कांदा लसूण हे खायचं नाही. तुम्ही कांदा लसूण या दिवशी वर्ज्य करा. तसे त्या दिवशी तुम्ही मांसाहार, मच्छी, मटण हेही खायचं नाही, त्यांचं सेवनही करायचं नाही. त्यामुळे हे तुम्ही नक्कीच ह्याचं पालन करा. त्यामुळं काय होईल, आपलं मन हे सात्विक राहील आणि आपल्याला म्हणजे आपण कसं एखादी पूजा करताना आपलं मन कसं निर्मळ पाहिजे असं म्हणतात, तसंच आपलं आहे. तर दुसरं म्हणजे या दिवशी वांग्याची भाजीही खायची नाही आणि करायची नाही, कारण वांग्याची भाजीसुद्धा आपलं मन हे तामसी करते. त्यामुळे या वस्तू पण तुम्ही वर्ज्य करा. दुसरे म्हणजे जमिनीखाली जमिनीखाली येणाऱ्या भाज्यासुद्धा या दिवशी आपल्याला खायचं नाही, जसं की कांदा, लसूण, गाजर, बीट. हे उपवास सोडल्यानंतर म्हणजे नागपंचमी दिवशी सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू खायच्या नाहीत. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. तर पूर्वीच्या काळी काय करायचे, सणवार असले त्या दिवशी केस विंचरत नव्हते आणि केस मोकळेही सोडत नव्हते. या दिवशी तुम्ही वेणी घाला, केस मोकळे सोडू नका. तर ह्या झाल्या काही वर्ज करायच्या गोष्टी. तुम्हाला जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पाळू शकता, तुमच्या मनात जर नसेल तर तुम्ही नाही पाळल्या तरीही चालतील. तर या दिवशी तुम्ही नांगर फिरू नका असे म्हटले जाते, कारण कसं नांगर फिरवताना एखादा साप किंवा नाग एखादा जर नांगराच्या मधात अडकला तर त्याला इजा होण्याची शक्यता असते आणि नकळत आपल्या हातून त्याचा मृत्यू नागपंचमी दिवशी ओढवतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी नांगर हे फिरू नका. तर ह्या काही गोष्टी, त्या गोष्टी तुम्ही नक्की करा.